नमस्कार मंडळी, Usha's kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण हिरव्या मुगापासून एक चटपटीत अशी रेसिपी पाहणार आहोत. हिरव्या मुगामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन, मिनरल्स त्याबरोबरच फायबरसुद्धा भरपूर प्रमाणात असल्यामुळे अतिशय हेल्दी टेस्टी रेसिपी आहे. त्यासोबतच बनवायलासुद्धा अतिशय सोपी रेसिपी आहे. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी एक कप एवढे हिरवे मूग घेतलेले आहेत. आता हे मूग आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ह्यामध्ये पाणी टाकून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण तीन वेळा हे मूग धुवून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला पाणी टाकून साधारण सात ते आठ तासासाठी भिजत ठेवायचं आहे. जर मूग आपण कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवले ते सहा तासामध्ये छान भिजले जातात. तर इथे मी रात्रभर हे मूग भिजत ठेवले होते. साधारण आठ ते दहा तास मूग भिजल्यानंतर इथे पाहूया अशा पद्धतीने एकदम छान असे हे मूग फुलले गेले, भिजले गेले. आता आपण ह्याची उसळ बनवून घेऊया. तर ह्यातलं जे पाणी आहे ते आपल्याला अशा पद्धतीने चाळणीवरती टाकून पाणी पूर्णपणे काढून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ह्यातलं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर कढईमध्ये एक चमचाभर तेल टाकून घेतलं, त्यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी, दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद. तर हे सर्व आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. आता ह्यामध्ये आपण भिजून घेतलेले जे मूग आहेत ते टाकून घ्यायचे. तर मूग टाकत असताना ह्यासोबत पाणी पडलं जाणार नाही ह्याची आपल्याला काळजी घ्यायची. जर पाणी ह्यामध्ये शिल्लक असेल तर मूग जास्तीचे शिजले जातात, त्यामुळे आपल्याला फक्त मूग ह्यामध्ये टाकून घ्यायचे. व्यवस्थित एक मिनिटासाठी हे परतून घेतलं, वरती झाकण ठेवून आठ ते नऊ मिनिटासाठी अगदी स्लो फ्लेमवरती आपल्याला एक वाफ काढून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता आठ ते नऊ मिनिटामध्ये छान असे आपले मूग हे शिजले जातात. अशा पद्धतीने बोटावरती घेऊन चुरगळून पाहिलं तर छान असा चुरा होतो, म्हणजे मूग आपले छान शिजले गेले. आता हे एक आपण पातेल्यामध्ये काढून घेऊया. तर इथे आपली मस्त अशी हिरव्या मुगाची उसळ तयार झालेली आहे. आता आपण ह्यापासून भेळ बनवतोय. तर अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो, काकडी, त्यासोबतच बारीक चिरलेलं गाजर. आता ह्या भेळला चटपटीत चव येण्यासाठी अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा ह्यामध्ये भाजून घेतलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी कलरफुल आपली भेळ तयार झालेली आहे. अजून ह्याला छान अशी आंबटसर चव येण्यासाठी ह्यामध्ये आपण अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर सगळ्या शेवटी आपल्याला टाकायचं आहे ह्यामध्ये मुरमुऱ्यांचा चिवडा. तर इथे तुम्ही पाहू शकता तुमच्या आवडीप्रमाणे गाजर, टोमॅटो, काकडी, मुरमुऱ्याचा चिवडा तुम्ही कमी अधिक करू शकता. अशा पद्धतीने हे सर्व छान मिक्स करून घेतल्यानंतर मस्त अशी चटपटीत आपली भेळ तयार झालेली आहे. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ह्यामध्ये आपण हिरव्या मुगाची उसळ, काकडी, कांदा, टोमॅटो, गाजर वापरलेला आहे. त्यामुळे अतिशय हेल्दी टेस्टी अशी रेसिपी आहे. तर घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. जास्तीत जास्त रेसिपी मित्रमैत्रिणी, नातेवाईकांबरोबर तुमच्या शेअर करा. उषाज किचनला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज उषाज किचनला सबस्क्राईब करा आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.